या जागा विक्रीच्या विषयाला लेखी संमती कोणी कोणी दिलेलं आहे याच्या संदर्भातला हा पुरावा या ठिकाणी आपण पाहू शकतो.
दिसतंय का? हा. चल घे पुढे.
लावरे तो व्हिडिओ.
धन्यवाद. नाव श्यामकांत भाऊ, मनोज महाजन, विजय कडू पाटील अशा संचालकांनी ही जागा विक्री होऊ नये अशी भूमिका घेत आपलं मत त्या ठिकाणी मांडलं होतं. यानंतर या जागा विक्रीचा ताबा घेण्याचा जो काही विषय आला, 20 तारखेला, 20 डिसेंबरला pachora तहसीलदार चव्हाणके आणि त्यांच्या सर्व टीमने पोलीस बंदोबस्त घेत जी काही EARC समिती होती, जी कंपनी होती, या कंपनीचे अधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी मार्केटचे कोणते संचालक या ठिकाणी आपली भूमिका बजावताना दिसत आहेत हे आपण या ठिकाणी समक्ष पाहू शकता. जागेचा ताबा घेण्यासाठी जेव्हा हे सगळे अधिकारी मंडळी या ठिकाणी आले होते
तेव्हा सतीश शिंदे अशा पद्धतीने जागा ताब्यात देत होते. सतीश शिंदे उपऱ्या.
वा रे वा.
या ठिकाणी लाल ॲरो करून आपण या ठिकाणी ज्या संचालकांनी बाजार समितीच्या हिताच्या विरोधात या ठिकाणी भूमिका घेत ही शेतकऱ्यांची हक्काची जागा व्यापाऱ्यांच्या घशात घालण्याचं जे काही कृत्य केलं होतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून, या CCTV फुटेजच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांसमोर यावं म्हणून लावरे तो व्हिडिओ हा एक प्रयोग आज या ठिकाणी मार्केट कमिटीच्या वतीने करण्यात आला.
नाही, व्यापारी फक्त नावाला आहे, खरं स्वतःच्याच घशात घालण्याची ती प्रवृत्ती आहे.
आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ज्या लगबगीने ज्याचा उल्लेख रावसाहेबजी बुन्नी आपल्या भाषणातून केला, सुदैवाने विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं, आप्पा नागपुरात होते आणि त्यांना हा जागा ताब्यात घेण्याचा जो काही प्रकार होता हा लक्षात आल्यानंतर.